एस टी बस, रेल्वे, विमान नेत्यांना सगळ्या सेवा फुकट. एस टी बस, रेल्वे, विमान नेत्यांना सगळ्या सेवा फुकट. जणू त्यांची परिस्थिती झाली आहे बिकट. एस टी बस, रेल्वे, विमान नेत्यांना सगळ्या सेवा फुकट, जणू त्यांची परिस्थिती झाली आहे बिकट. मला सांगा, हे पुढारी काय घेतात विकत? गाडीसोबत ड्रायव्हर मिळतो, घरासोबत चाकर, आपल्या पैशावर आपला नेता फुकट खातो भाकर. त्याच्या फोनचं बिल सुद्धा आपण असतो भरत. त्याच्या फोनचं बिल सुद्धा आपण असतो भरत. जो केवळ एसीत बसून सह्या करतो ना, त्याच्यासाठी कुणीतरी उन्हात असतं मरत. जो केवळ एसीत बसून सह्या करतो त्याच्यासाठी कुणीतरी उन्हात असतं मरत. यांचा किती असतो तामझाम, यांच्यासाठी केलं जातं ट्रॅफिक सुद्धा जाम. यांचा किती असतो तामझाम, यांच्यासाठी केलं जातं ट्रॅफिक सुद्धा जाम. यांना कुठेही डायरेक्ट एंट्री बिलकुल नसते लाईन, आणि बाकी नागरिकांनी भरत राहायचे जिकडं तिकडं फाईन. यांना कुठेही डायरेक्ट एंट्री बिलकुल नसते लाईन, बाकी नागरिकांनी भरत राहायचे जिकडं तिकडं फाईन. मी म्हणतो ही नेत्याला अशी खास वागणूक कशासाठी द्यायची? मी म्हणतो ही नेत्याला अशी खास वागणूक कशासाठी द्यायची? त्यांनी स्वतःला एवढी स्पेशल ट्रीटमेंट कशासाठी घ्यायची? यांनी हिंडायचं फिरायचं करत राहायचं पाप. यांनी हिंडायचं फिरायचं करत राहायचं पाप, तरी आयुष्यभर असतो यांना टोल वगैरे माफ. यांनी फिरायचं करत राहायचं पाप, तरी आयुष्यभर असतो यांना टोल वगैरे माफ. बाकी सामान्यांच्या वाट्याला पावलो पावली टेन्शन, यांना मात्र मिळत राहणार काडी लागेपर्यंत पेन्शन. बाकी सामान्यांच्या वाट्याला पावलो पावली टेन्शन, यांना मात्र मिळत राहणार काडी लागेपर्यंत पेन्शन. इकडे विना अनुदानित शाळेतला शिक्षक दहा पंधरा वर्ष बिनपगारी शिकवतो, म्हणजे देशाच्या भविष्यासाठी कोणीतरी अक्षरशः आपलं घर लावतं पणाला. इकडे विना अनुदानित शाळेतला शिक्षक दहा पंधरा वर्ष बिनपगारी शिकवतो, म्हणजे देशाच्या भविष्यासाठी कुणीतरी अक्षरशः आपलं घर लावतं पणाला. तिकडे आमदार खासदारांनी स्वतःच्या पगारात स्वतःच वाढ करून घेतली, तेव्हा जराही कशी वाटली नाही कुणाला. तिकडे आमदार खासदारांनी स्वतःच्या पगारात स्वतःच वाढ करून घेतली, तेव्हा जराही कशी वाटली नाही कुणाला. इथं पिढ्या घडवणाऱ्यांचे असे होत असतील हाल, तर मला सांगा, देश घडवायला आणि देश वाचवायला शिक्षकांखेरीज आपल्याकडे दुसरी आहे कुठली ढाल? पण देशाचं कुणाला पडलंय? पण देशाचं कुणाला पडलंय? नुसतं पदांचा वापर करून स्वतःच भरत राहायचं घर. निवडून आल्यावर पाचच वर्षात यांच्या संपत्तीचे मजले किती जातात वर.